जे आहे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलं, आम्ही मराठा समाजावर अन्याय करणार नाही, त्याचबरोबर विमुक्त, भटक्या विमुक्त आणि ओबीसी या समाजावर सुद्धा अन्याय करणार नाही, करू देणार नाही, अशी आमची भूमिका आहे. वेगवेगळ्या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदर, निवडणुकीच्या नंतर सुद्धा लहान लहान समाजाच्या घरांवर हल्ले झाले, हाणामाऱ्या झाल्या, बदला घेण्यात आला. अजूनही ते प्रकार त्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहेत. त्या बाबतीमध्ये सुद्धा कडक कारवाई करू, हे सुद्धा जे आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आता ही सगळी माहिती जी आहे तुमच्याद्वारे तर तिकडे जाईलच, पण काही मंत्री जे आहेत आम्ही उद्या पुण्याला पण आणि त्यांना वडीगोद्रीला जाऊन या सगळ्या गोष्टी समजावून सांगणार आणि त्यांना विनंती करणार की आमची सगळ्यांची विनंती आहे की तुम्ही आता इथे उपोषण समाप्त करावं, 2-4 दिवस आणखीन तुम्ही थोडंसं आराम करावा आणि त्यानंतर लवकरच इथे जी सर्वपक्षीय मिटिंग होणार आहे या सगळ्यांच्या संदर्भात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भाग घेता येईल. अशा प्रकारे आपण सगळी तयारी करूया.
मुख्यमंत्र्यांकडून पुन्हा मंत्र्यांचं शिष्टमंडळ पुन्हा एकदा जालन्याला बैठक, शिष्टमंडळ पुन्हा जालन्याला जाणार आहात. मात्र हे घेऊन जात असताना लेखी घेऊन जाणार आहे का? आणि त्यांची जी मागणी आहे की मुख्यमंत्र्यांनी स्वतः यावं, तर मुख्यमंत्री त्यांच्याशी स्वतः भेटायला जाणार आहेत.
आम्ही मंत्रिमंडळ जे आहे जवळजवळ 7-8 मंत्री आहोत ते जाणार आहोत.
लेखी आश्वासन
आम्ही जे आता बोलू त्याच्यावर त्यांचा विश्वास बसेल, कारण मी तिथे आहे, त्याच्यामध्ये काळजी करू नका.
भुजबळ साहब, हिंदी में बताइए, आज
भुजबळ साहेब,
चला, प्रश्नाचं उत्तर दिलं तुम्हाला.
आपकी बैठक।
नाही सर,
अहो, छगन भुजबळ बोलतो आहे, मी ओबीसीचा लीडर आहे काय, आणि मी ज्या वेळेला निरोप घेऊन जातो आहे त्यावेळेला माझे ते लोक जे आहेत, माझे लोक आहेत ते विश्वास ठेवतील.
भुजबळ साहब, हिंदी में बताइए, आज आपकी बैठक हुई, कई घंटे चली,
आणखीन काय बोलायचं आहे? काय लावालावी आणखी काय नाही ना बाबा? बरं.
किन मुद्दों पर चर्चा हुई और बैठक के अंत में क्या निकल कर आया?
नहीं, ये जो है उन्होंने, उनको हम दरख्वास्त करेंगे, 7-8 मंत्री जो है कल जाएंगे. उन्होंने जो जो बातें वहां उन्होंने सवाल उठाया है उनका जवाब देने की हम कोशिश करेंगे. मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, सारे मंत्री जो है बहुत सकारात्मक है इसके ऊपर. कुछ बातें उन्होंने मान ली है और उन्होंने ये भी कहा है कि ये सारे सवाल हम आने वाले अधिवेशन में सारे पार्टियों के नेताओं को बुलाकर उनके सामने उसको रखेंगे और ना ओबीसी और जो घुमंतु है उनके ऊपर भी अन्याय नहीं होना, मराठा समाज के ऊपर भी अन्याय नहीं होगा.
ये कोशिश हमारी रहेगी.
सर, आज किन मुद्दों पर चर्चा हुई और मुख्यमंत्री जी ने क्या आश्वासन दिया?
सर, एकीकडे तुम्ही सर, भुजबळ साहेब, भुजबळ साहेब,
बोला,
किन मुद्दों पर चर्चा हुई और मुख्यमंत्री जी ने क्या आश्वासन दिया, उस बारे में भी बताइए.
मैंने कहा ना कि एक सर्वपक्षीय मीटिंग में बुलाएंगे. एक जो आपको जिस कैटेगरी में आप है, ओबीसी में है, एसईबीसी में है, ईडब्ल्यूएस में है, तो उसको जो है आधार कार्ड से जोड़ेंगे ताकि एक आदमी, एक व्यक्ति, एक शख्स एक ही जगह जो है वो अर्जी कर सकता है. ये होगा. और साथ में जो जहां जहां कानून हाथ में लिया जा रहा है वहां हम कड़क कार्रवाई करेंगे. ये सारी बातें हैं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हाके यांची भेट घेणार आहेत.
जातिगत जनगणना की मांग आप करते हैं सर, जातिगत
Sir, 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 sir,
और मला
Jarange पाटीलने आपल्याला धमकी दिलेली आहे, राजकीय करिअर तुमचं संपवू असं म्हणतायत ते. जरांगे पाटील म्हणतात भुजबळांचं राजकीय करिअर आम्ही संपवू, उद्ध्वस्त करू.
उद्ध्वस्त करू करूया.
तुम्हाला धमकी दिली
तुम्ही एकीकडे, अहो सर, एकीकडे बाजूला व्हा ना. प्रश्न आम्ही कसे विचारू?
अरे काय काय झालं, काय झालं?
तुम्ही उभे राहणार का?
हा साहेब,
तुम्ही एक मिनिट बाजूला येणार, इकडे ना. भुजबळ साहेब, एकीकडे तुम्ही विश्वास व्यक्त करताय की मी ओबीसीचा लीडर आहे, उपोषण मागे घेण्यासाठी
चला, तुमचा नाही प्रश्न यांना विचार.
सर,
जरांगे पाटलांनी
मी तुम्हाला सांगितलं ना, आता उत्तर दिलं ना बाबा.
तुम्हाला आव्हान दिलंय जरांगे पाटील.
नाही सांगितलं, आम्हाला सांगितलं छगन भुजबळच्या शब्दावर विश्वास आहे.
जरांगे पाटलांनी आपल्याला म्हटलेलं आहे की भुजबळांचं राजकीय करिअर आम्ही उद्ध्वस्त करू.
असं आहे की कुणाचंही राजकीय करिअर उद्ध्वस्त जे आहे करणारी जनता असते, एका दुसऱ्या माणसाचं ते काम नाही. आणि जनतेचे आशीर्वाद आमच्याकडे भरपूर आहेत, काळजी करण्याचं काही कारण नाही.
भुजबळ साहेब, तुम्ही मागच्या काही दिवसापूर्वी ज्या वेळा पत्रकार परिषदा घेतल्या त्यावेळेला तुम्ही कागदपत्रासहित सिद्ध दाखवलं होतं की बाबा खोट्या नोंदी केल्या जात आहेत, खोटे दाखले घेतले जात आहेत आणि याच अनुषंगाने बैठकीत चर्चा झाली, परंतु कारवाईचा अजून कुठंच काय.
होय, त्यांनी सांगितलं. आज सुद्धा ते प्रश्न आम्ही आज सगळ्यांनी, प्रकाश शेंडगे असेल, आम्ही असू, इतर पडळकर, सगळ्यांनी सगळे प्रश्न तिथे मांडले आणि त्यांनी सांगितलं की खोटे दाखले घेणारे आणि देणारे हे गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर कारवाई करू.
भुजबळ साहेब,
सर्वांवरती ही जबाबदारी देण्यात आलेली असल्याची माहिती मिळते.
असं आहे. वडीगोद्रीला लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे दोघेजण मला 9 दिवस झालेले आहेत उपोषण करता आहेत आणि त्यांच्याच बरोबर मंगेश ससाने हे पुण्याला उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी ते उपोषण सोडावं म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी 3-4 मंत्री महोदयांना त्यांच्याकडे पाठवलं होतं आणि चर्चेला येण्याचं आमंत्रण दिलं होतं. त्यानुसार आज मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री मी स्वतः, अतुल सावे साहेब, गिरीश महाजन, उदय सामंतजी, धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे, प्रकाश शेंडगे, हा पडळकर, गोपीचंद्रराव पडळकर आमदार, आणखीन कोण राहिलं, असे जे सगळी जी मंडळी आहे आणि विशेषतः वडीगोद्री जालन्यावरून आलेली कार्यकर्ते आणि पुण्याहून आलेले कार्यकर्ते आणि काही संस्था ओबीसीच्या काम करणारे, हे आम्ही सगळे तिथे हजर होतो. खूप चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये शेवटी असं ठरलं, त्यांनी काही थोडक्यात ते सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की खोटी सर्टिफिकेट कुणालाही दिली जाणार नाही, ते कुणबी दाखले असे असतील खोटे आम्ही तपासू, देणे तो खोटी सर्टिफिकेट घेणे आणि देणे हे दोघे पण गुन्हेगार असणार, त्याप्रमाणे मग कारवाई होईल. सर्व मराठा समाजाला सरसकट ओबीसी ही मागणी मान्य करता येणारच नाही, ती कायद्यात सुद्धा अजिबात बसणार नाही. कुणावरही आम्ही अन्याय होऊ देणार नाही. अनेक वेळेला काही लोक जे आहेत वेगवेगळे दाखले काढून वेगवेगळ्या ठिकाणचे जे आहेत फायदे घ्यायला पाहतात, म्हणजे ओबीसीतून, EWS मधून, आणखी SEBC मधून, हे असे वेगवेगळ्या याच्यातून करत असतात. तर हे सगळे जे दाखले जे आहेत वैयक्तिकरित्या आधार कार्डाला जोडण्याचं सुद्धा काम करण्याचा चांगली कल्पना आलेली आहे, तिचा आम्ही स्वीकार करू, जेणेकरून जो कोणी मनुष्य असेल, जी कोणी व्यक्ती असेल ती एकाच योजनेचा फायदा घेऊ शकेल आणि योग्य योजनेचा फायदा घेऊ शकेल, सरकारला फसवलं जाणार नाही. मंत्रिमंडळामध्ये जशी मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्र्यांची समिती आहे, तशी ओबीसी भटक्या विमुक्त समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी समिती निर्माण करण्यात येईल. सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये बराच मोठा उहापोह झाला. आम्ही त्यांना सांगितलं की याच्यामध्ये खूप त्रुटी आहे, शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ओबीसी असेल, त्याला प्रमाणपत्र कसं द्यावं, जात पडताळणी कशी करावी, या संदर्भामध्ये पूर्ण माहिती असलेलं एक मोठं पुस्तकच आहे, मोठं डॉक्युमेंट आहे आणि त्याप्रमाणे सगळ्याची पूर्तता करून सर्टिफिकेट देण्यात येतात. आणि म्हणून तर हे जे आहे सगळे सोयरेचे, आम्ही म्हटलं मग गरज काय, जर एक डॉक्युमेंट आपल्याकडे आहेच जे आज 20-25 वर्ष चालू आहे, त्याला कोणी चॅलेंज केलेलं नाही, तर मग दुसरं असं एक सगळे सोयरे तर वेगळं करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी सांगितलं जरूर तुम्ही सगळ्या तुमची द्या माहिती, आणि आम्ही सांगितलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी आहेत, आमच्या वकिलांचा सुद्धा आम्ही सल्ला घेतो आहोत. त्यांनी सांगितलं ते आणून द्या आमच्याकडे. आणि असंही ठरलं, अधिवेशन काळामध्ये सर्व पक्षीय नेत्यांची एक बैठक घेऊन या सगळ्याच्या सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा काय करायचं आहे याचा निर्णय आम्ही घेऊ, कशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे याचा निर्णय सर्व पक्षांना विश्वासात घेऊन चर्चा करू, अशा प्रकारचे जे आहे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलं.